अकोला पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. एक माणूस पहिल्या दिवशी वीस रुपये कमवतो आणि दुसऱ्या दिवशी पंधरा रुपये खर्च करतो. तो तिसऱ्या दिवशी पुन्हा वीस रुपये कमवतो आणि चौथ्या दिवशी पंधरा रुपये खर्च करतो. जर तो असाच कमवत राहिला आणि खर्च करीत राहिला तर त्याच्याकडे पन्नास रुपये कितव्या दिवशी जमा होतील असा प्रश्न आहे. बघा, अशा प्रकारचे प्रश्न थोडेसे ट्रिकी असतात. ह्याच्यामध्ये एकच गोष्ट करायची आहे. काय करायचं आहे बघा, पहिले तर बेसिक समजून घ्या की पहिल्या माणसाने एका दिवशी आला, एक दिवस काम केलं त्याने, तर त्याने किती रुपये कमवले तर प वीस रुपये कमवले. आणि दुसऱ्या दिवशी काय केलं त्याने, दुसऱ्या दिवशी काम न करता त्याने खर्च केला, म्हणजे पंधरा रुपये खर्च केला. आता त्याच्याकडे दोन दिवस मिळून किती रुपये राहिले तर पाच रुपये राहिले. त्याच्यानंतर काय केलं त्याने, तिसऱ्या दिवशी परत तिसऱ्या दिवशी आला तो, तिसऱ्या दिवशी आला तर त्याने काय केलं, त्याने परत प वीस रुपये कमवले. तिसऱ्या दिवशी त्याने वीस रुपये कमवले. मग त्याचे एकूण रुपये किती झाले तर पंचवीस रुपये झाले. मग चौथ्या दिवशी गेला तो, चौथ्या दिवशी काय केलं त्याने, दहा रुपये सॉरी पंधरा रुपये खर्च केले. आता त्याच्याकडे किती रुपये राहिले तर पंधरा वजा वीस वजा पंधरा म्हणजेच पाच रुपये राहिले. आणि पहिले पाच आणि हे पाच असे एकूण त्याच्याकडे किती रुपये राहिले तर दहा रुपये राहिले. ठीक आहे, हा बेसिक कन्सेप्ट आहे. तर ह्याच्यानंतर आता दहा रुपये राहिले तर तुम्ही काय म्हणसाल की पाचव्या दिवशी पाचव्या दिवशी ह्याच्याकडे किती रुपये राहतील तर हे दहा प्लस वीस रुपये त्याचे ॲड करणार तो, म्हणजे एकूण तीस रुपये होणार. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट तर क्लिअर होईल की त्याच्याजवळ जे पैसे जमायला पाहिजे ते ऑड दिवशी जमा व्हायला पाहिजे. याला थोडंसं कन्सेप्ट यायला थोडा दिवस वेळ लागेल. बघा आता कसं होईल की तुम्हाला किती रुपये पाहिजे तर पन्नास रुपये पाहिजे. पहिले तर ही गोष्ट घ्या, पन्नास रुपये पाहिजे. त्यामधनं पहिल्या दिवशी किती रुपये भेटतात तुम्हाला ते वजा करायचे, वजा वीस रुपये, एकूण किती तर तीस रुपये. आता पहिले तीस रुपये तुम्हाला ह्या पद्धतीने आणायचे आहे, म्हणजे प्रत्येक दोन दिवसाला किती रुपये आले पाहिजे तर पाच रुपये आले पाहिजे. तर प्रत्येक दोन दिवसाला पाच रुपये येत आहे. प्रत्येक दोन दिवसाला तुम्हाला कळत आहे की पाच रुपये ॲड होत आहे. तुम्हाला किती रुपये जमा करायचे आहे तर एकूण तीस रुपये जमा करायचे आहेत. प्रत्येक दोन दिवसाला दिवस आहे इथे आणि इथे रुपये. बघा प्रत्येक दोन दिवसाला त्याला किती रुपये जमा करायचे आहेत, पाच रुपये, म्हणजे करत आहे तो. आता त्याला तीस रुपये जमा करायचे आहेत तर किती दिवस लागतील, इथे तिरकस गुणाकार केला तर काय भेटेल तुम्हाला की दोन गुणिला तीस भागीला पाच, मग पाच सक तीस, म्हणजे एकूण त्याला बारा दिवस लागतील. तर बारा दिवस बाराव्या दिवशी बाराव्या दिवशी त्याच्याकडे किती रुपये असतील तर तुम्ही म्हणाल की तीस रुपये त्याच्याकडे बाराव्या दिवशी असेल. मग आता तेरावा दिवस आला, तेरावा दिवस आला, तेरावा दिवस, तर ह्या दिवशी त्याने आता काय करणार आहे की पहिले वीस रुपये कमवले, पंधरा रुपये कमवले, प वीस रुपये कमवले, पंधरा रुपये कमवले, वीस रुपये कमवले, पंधरा रुपये कमवले. म्हणजे बाराव्या दिवशी कसं आहे, म्हणजे दोन, चार, सहा, आठ, दहा ह्याच्यामध्ये काय होणार आहे, तो खर्च करणार आहे. तर तेराव्या दिवशी म्हणजे ऑड दिवशी, याला काय म्हणता येईल, विषम विषम दिवशी, विषम संख्येच्या दिवशी हा काय करेल, वीस रुपये कमवायला जाईल. मग ह्याने जर इथे वीस रुपये कमवले तर किती रुपये कमवून होतील त्याच्याकडे, पन्नास रुपये. आणि दिवस किती लागले त्याला एकूण, बारा प्लस एक म्हणजेच किती, तेरावा दिवस. तर ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला तुमचे काही प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, त्या हा क्यू आर कोड स्कॅन करा, त्यावरती हे गणित पाठवा किंवा ॲट the rate गणितच गणित वन असं सर्च करा. आपण एक मेंबरशिप सुरू केलेली आहे एकोणसाठ रुपयामध्ये. त्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.